सत्यबोधक समाजाचे सृजनशील चित्रकार सत्यबोधक समाचार. नमस्कार. सत्यबोधक समाचारच्या या भागात आपणा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मागील भागात आपण माइंडमेश समिटच्या दुसऱ्या चर्चासत्राचे तसेच पूर्णवाद I T awards वितरण सोहळ्याचे सविस्तर वृत्तांकन बघितले. पंधरा ऑगस्टला संपन्न झालेल्या भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाला सिंगापूर येथील भारतीय दूतावासात संपन्न झालेल्या ध्वजवंदनेच्या कार्यक्रमात सहभागी होऊन पूर्णवाद परिवाराच्या सदस्यांनी राष्ट्रभक्तीचा परिचय दिला. याप्रसंगी आदरणीय गुणेशदादांनी भारतीय उच्चायुक्त डॉक्टर शिल्पक अंबुले यांना सत्यबोधक समाज मासिकाचा अंक भेट स्वरूपात दिला. सिंगापूर दौऱ्याचा हा प्रथम दिन राष्ट्राला समर्पित करून जणू काही अधिभौतिक तत्वाची उपासना केल्यानंतर दुसऱ्या दिवशी माइंडमेश समिटच्या माध्यमातून अभ्यास मांडत सर्वांची आध्यात्मिक उपासना संपन्न झाली. पूर्णवादाचा कुठलाही प्रकल्प त्रिकांडात्मक उपासनेशिवाय परिपूर्ण होत नाही आणि म्हणूनच दिनांक सतरा ऑगस्ट रोजी जीवनसम्राट परमपूजनीय डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर यांची प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली. पुढील कार्याकरिता अधिदैविक स्वरूपातील कृपाशीर्वाद प्राप्तीचा मार्ग या माध्यमातून सिद्ध करण्यात आला. आदरणीय गुणेशदादा पारनेरकर यांच्या शुभहस्ते ही मूर्ती प्राणप्रतिष्ठापना संपन्न झाली. सिंगापूरसारख्या मिश्र संस्कृतीच्या प्रदेशात प्रथमच करण्यात आलेली ही मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्याचे परमभाग्य पूर्णवादी उपासक, गुरुनिष्ठ कार्यकर्ते व यशस्वी उद्योजक श्री सुहास कुलांगे, सौ मधुमती कुलांगे यांना प्राप्त झाले. या निमित्तानं द आर्ते एकवीस Jalan Raja Udang nineteen dash zero three Singapore स्थित कुलांगेंच्या निवासस्थानाला जीवनकला मंदिराचे स्वरूप प्राप्त झाले.
गृहा वै प्रतिष्ठा सूक्तं तत्प्रतिष्ठितमया वाचा शौस्तव्यं तस्माद्यद्य परिविधुं लभते गृहामेवैनानाजिगमिषति गृहा हि पशूनां प्रतिष्ठा प्रतिष्ठा. ॐ नर्य प्रजा मे गोपाया अमृतत्वाय जीवसे जाताञ्जनिष्यमाणाञ्च अमृते सत्ये प्रतिष्ठितां सुप्रतिष्ठितमस्तु सुमुहूर्तमस्तु. श्री
सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णु महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्ण की जय.
या दिव्य सोहळ्यामध्ये माइंडमेज समिटसाठी सिंगापूरमध्ये आलेल्या सर्व सदस्यांनी सहभाग तर नोंदवलाच, त्याचबरोबर भारतातून आलेले माजी न्यायमूर्ती प्रमोद देशपांडे व सौ देशपांडे, श्री प्रकाश देशमुख व सौ देशमुख, ज्येष्ठ उपासक श्री विनायक जोशी, श्री सुरेंद्रन रेजिन व सौ रेजिन, सिंगापूरचे पूर्णवाद परिवाराचे सदस्य श्री संदीप खरवडकर आणि सौ स्वाती खरवडकर, श्री संदीप खरवडकर व सौ स्वाती खरवडकर, तसेच श्री अमोल खाणेकर व सौ स्वाती खाणेकर या उपस्थित होत्या. सिंगापूर महाराष्ट्र मंडळाचे श्री सचिन गांजापूरकर व इतर मान्यवरांनी देखील या दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घेतला. यानंतर संपन्न झालेल्या कार्यक्रमात आदरणीय गुणेदादांनी सर्वांना संबोधित केले. आरती, प्रसाद व महाप्रसादाने हा सोहळा परिपूर्ण झाला. सिंगापूर दौऱ्यात अनेक मान्यवर, अभ्यासक, अधिकारी व पूर्णवादी कार्यास बळ देणाऱ्या अनेक व्यक्तींनी व संस्थांनी या सर्व कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतला आणि यामुळे सिंगापूरमधील पुढील कार्यास अधिक गती येईल या विश्वासाने सर्व सदस्य मायदेशी परतले. आजच्या या भागात येथेच थांबूया. पुन्हा भेटूया सत्यबोधक समाचारच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार. Guru Mantra I Media, the mantra beyond intelligence.